हॅलो फ्रेंड्स, नमस्कार आहे तुमचं सर्वांचं Oriflame Information by Kanchan या चॅनलमध्ये. सर्वात आधी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही व्हिडिओ आवडली तर नक्की शेअर करा. आता ओरिफ्लेम प्रत्येक महिन्याला खूप छान ऑफर लॉन्च करत असते. त्यामध्येच आता आपण बघणार आहोत कंपनीने या महिन्यामध्ये काय ऑफर लॉन्च केलेली आहे. ह्या सर्व ऑफर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर असतील. काहींचा कालावधी कमीही असेल, काहींचा जास्तही असेल. हे सर्व आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात प्रथम ऑफर आहे ग्रोथ बोनस. 6% लेवल अचीव केली तर 1000 रुपयाचा बोनस मिळणार आहे आणि 9% लेवल अचीव केली तर 2000चा बोनस मिळणार आहे. पुढची ऑफर आहे, जर आपण ओरिफ्लेममध्ये 3000ची जर ऑर्डर प्लेस केली तर 500 रुपयाचा इन्स्टंट डिस्काउंट मिळणार आहे. पण आपण त्यासाठी या महिन्यामध्ये नव्याने ओरिफ्लेम जॉईन केलेलं असेल किंवा आपण नवीन मेंबर असू तर आपल्याला ह्या ऑफरचा फायदा नक्कीच घेता येईल. प्लेंटी प्रोग्राम ऑफर, आपल्या सर्वांची अशी आवडती ऑफर. जर आपण ह्या महिन्यामध्ये 75 बिझनेस पॉईंट पूर्ण केले, मग ते पॉईंट आपण एकाच वेळीस किंवा थोडे थोडे करून जर पूर्ण केले तर ह्या दोघांपैकी आपल्या आवडीचा कुठला आपण एक सेट आपण घेऊ शकतो. जर आपण ब्युटॅनिकल्सचा बॉडी वॉश आणि शॉवर पफ हे घेतलं तर त्याची किंमत आपल्याला आहे 109 रुपये किंवा जिओर्डोनी गोल्ड आयकॉनिक लिप एलिक्झर, ज्याची MRP आहे 1539, ते आपल्याला मिळणार आहे फक्त 149 रुपयांमध्ये. आता आपण जे 135 बिझनेस पॉईंट पूर्ण केले तर आपल्याला डेझर्ट सेट 14 पीसचा, त्याची MRP आहे 2999, तो आपल्याला मिळणार आहे 299 रुपयाला. यामध्ये असणार आहे एक बिग बाउल, 6 स्मॉल बाउल, एक बिग स्पून आणि 6 स्मॉल स्पून. हा सर्व सेट आपल्याला मिळणार आहे 299 रुपयाला. मग हे 135 बिझनेस पॉईंट आपण एकाच वेळेस पूर्ण केले तरीही चालतील किंवा थोडे थोडे करून पूर्ण केले तरीसुद्धा चालतील. बिझनेस क्लासची ऑफर सर्वांना माहितीच असेल. जर आपण 200 बिझनेस पॉईंट पूर्ण केले तर आपल्या आवडीचे कुठलेही 3 प्रोडक्ट्स आपण 50% डिस्काउंटमध्ये घेणार आहोत. मागच्या महिन्यामध्ये जर आपण 225 बिझनेस पॉईंट पूर्ण केलेले असतील आणि ह्या महिन्यामध्ये आता आपण 225 बिझनेस पॉईंट पूर्ण करणार आहोत तर आपल्याला मॉर्फी रिचर्ड मिक्सर सेट, ज्याची MRP आहे 5295 रुपये, तो आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त 499 रुपयाला. आता सगळ्यांची आवडती एक नवीन ऑफर कंपनीने छान लॉन्च केलेली आहे, ज्या ऑफरचा पिरियड असणार आहे 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025. या 30 दिवसांमध्ये आपल्याला काय करायचं आहे, 2 नवीन लोकांना ओरिफ्लेमला जॉईन करायचं आहे आणि ह्या दोघंही नवीन लोकांचे 75 बिझनेस पॉईंट एकाच वेळीस किंवा थोडे थोडे करून पूर्ण करायचे आहे. ह्या दोघांचेही 75 पॉईंट पूर्ण झाले तर sky bags duffel trolley bag, जिचा कलर आहे रेड, जिची MRP आहे 4250 रुपये, ती तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 425 रुपयाला.
त्याचबरोबर जर तुम्ही 3 महिन्यापासून ओरिफ्लेममध्ये ऑर्डर प्लेस केलेली नसेल, पण जर तुम्ही ह्या महिन्यामध्ये 3000ची जर ऑर्डर प्लेस केली तर तुम्हाला 500 रुपयाचा इन्स्टंट डिस्काउंट मिळणार आहे. So it's time to think big, pack small and present anywhere. यासाठी आपल्याला कंपनीचा एक स्टँडी टेबल मिळणार आहे की तुम्ही ती कुठेही आपल्या ओरिफ्लेम प्रोडक्टबद्दल, कंपनीबद्दल अगदी छान पद्धतीने प्रोफेशनल वेने इन्फॉर्मेशन शेअर करू शकता. त्याचबरोबर कॅटलॉगवरही देखील ऑफर आहे. तुम्हाला ओरिफ्लेमबद्दल सर्व माहिती मराठीमध्ये या चॅनेलवरती मिळणार आहे. प्रोडक्टबद्दल माहिती, कुठले प्रोडक्ट वापरायचे, कुठल्या वयासाठी आहे, कुठल्या स्किनसाठी आहे, ही सर्व माहिती तुम्हाला ह्या पेजवरती नक्कीच मिळेल. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही ऑफर आपल्या सर्व ओळखीच्यांपर्यंत, ज्यांना ओरिफ्लेम जॉईन करायचं आहे अशा सर्वांसोबत शेअर करा. Thank you.